राज्यातील कृषी क्षेत्रासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरलाय. सुमारे नऊ हजार मेगावॅट सौर ऊर्जेसाठी विकासकांना देकारपत्र म्हणजेच लेटर ऑफ अवॉर्ड आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. यातून चाळीस हजार कोटी गुंतवणूक होणार असून पंचवीस हजार रोजगार निर्माण होणार आहेत. पुढच्या वर्षी चाळीस टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर येणार असून शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं शक्य होणार आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया राबवून हे देकारपत्र आज सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या एका कार्यक्रमात प्रदान करण्यात आलं. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी यासाठी दोन हजार सोळामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना प्रारंभ केली होती. त्यानंतरच्या काळात दोन हजार मेगावॅट पर्यंत निर्मिती करण्यात आली. आता नऊ हजार मेगावॅट सौर ऊर्जा तयार करण्यात येणार आहे. त्यामुळं चाळीस टक्के कृषी फीडर हे सौर ऊर्जेवर येतील. यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक आहे. राज्यातील असंख्य शेतकऱ्यांची दिवसा विजेची सातत्यानं मागणी होती. ही मागणी आता पूर्ण करणं शक्य होणार आहे. त्यामुळे हा दिवस महाराष्ट्राच्या कृषी जगतात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. अतिशय कमी कालावधीत प्रकल्पासाठी जागा मिळाल्या आहेत, त्यामुळं प्रकल्पाचं कार्यान्वयन शक्य होणार आहे. सर्वात आधी सौर ऊर्जेवरील ही संकल्पना प्रायोगिक तत्वावर राळेगण सिद्धी, जिल्हा अहमदनगर इथं साकारण्यात आली. ती कमालीची यशस्वी झाली. आता जागा उपलब्धतेसाठी महसूल यंत्रणेनं केलेल्या भरीव कार्यामुळे हे शक्य झालं. विकासकांना यापुढेही सर्व शासकीय यंत्रणा मदत करतील. कुठेही अडचण आल्यास त्या सोडवण्यासाठी शासन कायम पाठीशी असेल. राज्यात तीन हजार सहाशे मेगावॅट सौर ऊर्जा क्षमता आतापर्यंत स्थापित आहे. पण आता अवघ्या अकरा महिन्यात नऊ हजार मेगावॅटची प्रक्रिया राबवून सरकारनं एक नवा विक्रम घडवलाय. सरकारनं कमीत कमी कालावधीत जागा उपलब्ध केल्यानं हा प्रकल्प कार्यान्वित करणं शक्य झालंय. त्यामुळं या प्रकल्पामुळं शासनावरील विविध वीज सवलतींमुळे पडणारा आर्थिक भारही कमी होणार आहे, असंही उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. हा प्रकल्प अठरा महिन्यात पूर्ण करायचा असेल तरी सोबत काम केलं तरी पंधरा महिन्यातच तो पूर्ण होऊ शकतो. आता हा प्रकल्प सुरू होणार म्हणून अधिकाऱ्यांनी थांबू नये. उर्वरित पन्नास टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर आणण्यासाठी नियोजनाच्या तयारीला तात्काळ लागावं. पुढील दोन ते तीन वर्षात आठ लाख सौर ऊर्जा पंपसुद्धा शासनाला द्यावयाचे आहेत. त्याचे कार्यवाही सुरू करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेत शेतकऱ्यांना एक पॉईंट पंचवीस लाख रुपये प्रति हेक्टर वार्षिक भाडे दिले जाते. यावेळी हुडकोसोबत एक सामंजस्य करार सुद्धा करण्यात आला. यामधून पाच हजार कोटी रुपये प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी मिळणार आहेत.
रिलायन्ससोबत ग्रीन हायड्रोजन ऊर्जा निर्मितीसाठी सामंजस्य करार सुद्धा करण्यात आला. या करारामुळे राज्यात ग्रीन हायड्रोजन ऊर्जा निर्मिती क्षेत्रात बूस्ट मिळणार आहे. या कार्यक्रमाला राज्यातील विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी उपस्थित होते. तर सभागृहात अप्पर मुख्य सचिव आभा शुक्ला, महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र, महाराष्ट्र ऊर्जा विकास संस्थेच्या महासंचालक कादंबरी बलकवडे, मुख्यमंत्र्यांचे सल्लागार मनोज सौनिक, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव श्रीकर परदेशी आदींसह विकासक उपस्थित होते.